अ, नमस्कार दर्शक हो, तर पावसामुळं जो मान्सूनपूर्व पाऊस सुरू झालेला आहे, गेले दहा दिवस या ठिकाणी पाऊस सुरू आहे आणि त्या पावसामुळं नेमकं शेतकऱ्यांच्या पिकांचं कशा कशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे हे आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. तर हे आहे उन्हाळी सूर्यफूल. तर या ठिकाणी पाऊस कोसळत असल्यामुळं अर्धवटच जी काढणी आहे ती ठेवण्याची वेळ इथल्या शेतकऱ्यावर आलेली आहे. त्यामुळे तुम्ही पाहू शकताय की हे जे सड आहे ते या ठिकाणी तोडून शेतकऱ्यांनी टाकलेले आहेत आणि बहुतांशी जे सूर्यफुलाचं पीक आहे ते या ठिकाणी उभं पीक आपल्याला तुम्हाला पाहायला मिळतं आणि ही काढणी अर्धवटच की केवळ एक चार पाच गुंठेच हे जे सूर्यफुलाचं पीक आहे ते काढण्यात यश या शेतकऱ्याला आलेलं आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता की मोठ्या प्रमाणात जो प्लॉट आहे किंवा जे पीक आहे ते उभं आहे आणि हे सड अ, वाळवून ते पेटवून दिलं जातं आणि अ, पावसाळी जे पिकाची तयारी केली जाते, परंतु यंदा मात्र शेतकऱ्यांपुढं मोठं संकट उभं राहिलेलं आहे. आणि हे सड, ह्या सडांचं नेमकं करायचं काय, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणातलं दीड दोन एकरातलं सड नेमकं कुठं टाकायचं आणि त्यासाठी शेतकऱ्याला लागणारा जो वेळ आहे, मजूर आहे, त्यासाठी होणारा जो खर्च आहे तो सुद्धा वेगळा करावा लागणार आहे. आणि खरं तर मान्सूनपूर्व पावसानं अ, शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळवलेलं आहे, अशीच परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
नमस्कार, माझं नाव अप्पावजी कुंभार, राहणार किसरूळ, जिल्हा कोल्हापूर, पन्हाळा तालुका. तर हे आम्ही ऊस केलेला होता सा सात गुंठ्यात. त्या दरा म्हणून शेत आहे, त्यात आमचे मका मक्याचे पीक केलेलं आहे. मक्याचं पीक काढून ते वाळ वाळवण घातलेलं आहे. वाळवण घालून त्याचं मोड आल्यात आहे.
नाही, वाळवण घातलं आणि त्यानंतर पाऊस कधी आला?
पाऊस आठ दिवस झाले, पाऊस सलग लागतोय.
हं.
हां, पाऊस पडतोय आणि ते त्याचे कोंब आल्यात आहे आणि आता ते मक्याचं पीक सगळं कोंब आणून जनावराला सुद्धा घा घालता येत नाही.
त्या वाळवणावर पाऊस पडला. हं. हं.
आता आम्ही कसं खायचं? आणि त्याच्यावर आमचं सहा महिन्याचं जीवन जगलेलं आहे त्याच्यावर.
हं. म्हणजे याची काय करत होता तुम्ही?
आम्ही जे भाकरी भाकरी करायची हो.
हं, भाकरी करून खात होता.
हां, भाकरी करून खायची.
हं, बरं, हे पीक पूर्ण वाया गेले.
हां, प- पीक पूर्ण वाया गेले.
बरं, मग
याची काय काहीतरी भरपाई द्यावी,
याचं पंचनामा करावं
पंचनामा करून याची भरपाई द्यावी मागणी आहे.
अशी आपली मागणी आहे. गेले आठ दिवस सातत्यानं बाजारभोगाव परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि इथल्या शेती शेतातल्या पिकांचं, उन्हाळी जी पिकं होती त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अ, तर माझ्यासोबत आता दैनिक सकाळचे बातमीदार धनाजी गुरव आहेत. तर नमस्कार सर.
तर आपल्या बाजारभोगाव परिसरामधली अ, पिकांना कशा प्रकारचा फटका या मान्सूनपूर्व पावसामुळे बसलेला आहे असं तुम्हाला वाटतंय?
मान्सूनपूर्व पाऊस एक दिवस दोन दिवस येते वळवाचा, पण ह्यावेळी सलग दहा दिवस, आजचा दहावा दिवस आहे, कंटिन्यू सकाळ दुपार संध्याकाळ पाऊस आहे. एक सकाळ जसं पावसाळ्यात पाऊस पडतोय तसा पाऊस आहे. ह्या पावसामुळं जी रब्बी पिके केली होती, सूर्यफूल, भुईमुग, मका आणि त्यानंतर उन्हाळी भात, ह्या पिकांचं नुकसान झालं आहे. आता मी सूर्यफुलाच्या एका प्लॉटमध्ये मी इथं आहे, तरी सूर्यफूल वाळून पुढे हे झाले, पक्व झाले, पण पावसामुळे आता हे कुजायची प्रक्रिया चालू आहे. ह्याच्यात पाणी गेल्यामुळे कुजाय चालू झाले. काही सूर्यफूल खाली पडलेले तुम्ही आता बघितलं असेल, खाली पडले ते त्याला मोड आलेले आहेत. म्हणजे हे सूर्यफूल म्हणजे वापरण्याचं एक नाही. यावेळेला मोठा फटका शेतकऱ्यांना पडणार आहे, कारण शेतकऱ्यांचा जे तेलाचं हे आहे, तेल म्हणजे जेवणासाठी जे तेल लागते ते तेलाचा उपलब्ध व्हावं म्हणून लोक शेतकरी सूर्यफूल करतात, पण ते आता ते उपलब्ध होणार नाही. आणि ह्यामुळं काय झाले, शेतकऱ्यांना हे पीक काढायचे पंचायत पडल्या, धर वाळवायची म्हणजे काढू शकत नाही आणि धर हे पीक ठेवू शकत नाही, अशी शेतकऱ्याची आड इकडं आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती झालेली आहे. त्याचबरोबर ऊसामध्ये पक्क्याने मक्का पण केलेला आहे, जनावरांसाठी मक्का केलेला आहे, ते सायलेज बघा भरतात, ते पण मक्का आता काही ना उभा अजून पिकात तसाच आहे. कारण पाऊस असा अचानक चालू आहे असं माहिती नाही हे होतं, कारण मोसमी पाऊस हवामान खात्याने सांगितलं होतं जून नंतर येणार आहे, दहा जूनला येणार, दहा जूनला येणार, पण हे मोसमी पूर्व पाऊस असा मोसमी पावसासारखाच पाऊस लागायला लागला आहे, त्यामुळे त्याचाही फटका मोठा शेतकऱ्यांना बसला आहे.
अ, भात पिकाचं जे नुकसान झालेलं आहे, भाताबद्दल तुम्ही बोलला, तर काय अवस्था आहे भात पिकाची, म्हणजे पिंजराची काय अवस्था आहे?
भात आता काही नाही का भात कापलेला काही नाही, निम्म्यात तसंच ठेवलेलं आहे. तर ज्याने भात कापलेला आहे ते भात घरात ठेवले, पण पिंजर जे म्हशीला वाळका चारा, सुका चारा म्हणतो, जे पावसाळ्यात उपलब्ध लागतो तो कुजलेला आहे. आणि आता ते वाळलं उन्हाळा असलं तर वाळू शकत नाही, ते पिंजरामध्ये कुजलेलं आहे. आणि भात घरात नेऊन ठेवले ते वापरून ते गरम झाले, त्याला पण आता ते हे व्हायला खराब व्हायला लागले. ते
म्हणजे यंदा खऱ्या अर्थानं म्हणजे शेतकरी फार मोठ्या संकटात सापडलेला आहे असं वाटतंय तुम्हाला, की ही पिकं पावसामुळं एकतर म्हणजे ऊन पडत नाही आणि उन्हाशिवाय वाळू शकत नाहीत आणि त्यामुळं शेतकऱ्यांना मोठा अ, फटका बसू शकतो असं वाटतंय तुम्हाला?
वाळू शकत नाही. शंभर टक्के शेतकऱ्यांना हा मोठा फटका बसलेलाच आहे आणि बसला आहेच. त्यामुळे मला माझ्या कृषी विभागाने ह्याचं पंचनामा करून करावं आणि शासनानं ह्या शेतकऱ्यांसाठी मदत करावी ही अपेक्षा.
आता यानंतर ही पिकं काढल्यानंतर लगेचच आपण भात पीक केलं जाते, पावसाळी भात पीक केलं जाते, तर त्याचं सुद्धा तरव अ, जे टाकण्याचं जे काम असते शेतकऱ्यांचं ते सुद्धा रखडलेलं आहे, तर काय तर त्याच्याबद्दल तुम्ही बोलाल?
सूर्यफूल किंवा उन्हाळी पिके जी केल्यानंतर या भागात पाऊस मोठा पडतो आणि पावसाळ्यात भात पीक केलं जातं, तर सूर्यफूल, मक्का, भुईमुंग काढून लोक भात करतात. तर ते सूर्यफूल किंवा मक्का भात काढून त्या रानाची मशागत करून तरवा केला जातोय आणि वाप गादी वापर करून हे वापर तयार ठेवतात. पण सगळंच काम ठप्प झाले. शे मला वाटतं बी बियाणे भात येऊन थांबले, पण गिराईक त्या ठिकाणी गिराईक पण नाही आहे. का तर शेतात मूळचं रब्बी पीक आहे आणि खरीपाची तयारी कधी करणार? मशागती सगळी कामं पूर्ण खोळंबल्यात, शेतकरी पूर्णपणे अडचणी झालेला आहे आणि हे पीक डोळ्यासमोर प म्हणजे कुसतंय हे बघून शेतकऱ्यांना दुसरा पर्याय नाही, त्यांच्या डोळ्यातनं अश्रू यायला लागले.
माझं नाव सर्जेराव तुकाराम पाटील, राहणार पोहाळे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
तर मान्सूनपूर्व जो पाऊस आता सुरू आहे, किती दिवस झाले सुरू आहे तुमच्याकडे पाऊस?
आठ दिवस झालं चालू आहे.
हां, काय नुकसान झालं तुमचं?
सूर्यफूल.
हं. किती क्षेत्रात गो- केलेलं?
पंधरा गुंठ्यामध्ये.
हं. मग काय काय अवस्था झाली त्याची? म्हणजे तुम्हाला घरी आणलं, तुम्ही काय केलं का शेतातच राहिले, काय झालं?
घरी आणलं, शेतात थोडं राहिलं.
हं.
घरी आणलेलं थोडं भिजलं, नुकसान झालं.
बरं. हं.
आणि चोप
चोपायला किती वेळ लागला, काय घाण वास सुटतो
जवळजवळ तीन दिवस झाला आम्ही चोपतोय.
हां, कुठं चोपताय तुम्ही?
घरी चोपतोय, घरी आणायला लागले.
घरी आणायला लागलं. हं, हं, हं.
वाळले सूर्यफूल.
अं, काय अवस्था आहे घरामध्ये जरी आणले तरी अ, सूर्यफुलाची नेमकी काय अवस्था आहे?
नाही, हाय ते नुकसान होते. आता ऊन पडलं तर ठीक ना, तर नुकसानच आहे त्याचं ना.
हं. किती उत्पन्न मिळेल, म्हणजे मिळालं जर पाऊस पडला नसता तर किती उत्पन्न मिळालं असतं असं वाटतंय, आणि आता किती नुकसान झालं तुमचं?
मोड येणार वगैरे असं त्याचं. तरी पंधरा पोती झाला असता सूर्यफूल, पाऊस पडला नसता तर.
हं. बरं. हं.
पण आता मला वाटते ते निम्म्यानं सुद्धा होणार नाही.
हं. जर म्हणजे ऊन पडलं नाही, जर हे वाळलं नाही तर वा हे पीक वाया जाईल असं वाटतंय तुम्हाला?
हो, वाया जाणार आहे.
हं. तर घरात कर कशा प्रकारे म्हणजे तुम्ही आणून टाकले आणि आता तुम्ही चोपायला लागलाय, आता घरातच तुम्हाला पहिल्यांदाच मला वाटतं वारं द्यायची पण पाळी आलेली आहे.
हो हो, घरातच वाळते.
हं. कुठं वाळत ठेवले ते?
वाळत नाही, घरातच पसरले.
हं.
वाळत वाळायला काय चान्सच नाही ना.
बरं, घरातल्या सगळ्या सोप्यामध्ये पसरलं.
हो हो, घरातले सगळं सध्यामध्ये.
अशी कधी वेळ आलेली होती का यापूर्वी?
कधी नाही सहसा अशी वेळ आलेली.
हं. म्हणजे पहिल्यांदाच असा.
पहिल्या पहिल्यांदाच.
नमस्कार दर्शक हो, तर हे आहे मक्याचं पीक आ, आणि या शेतामध्ये जो लावलेला मक्का होता तर तो बहुतांश मक्का हा उभा आहे हे पीक, कारण गेल्या बरोबर हे काढणीस योग्य झाले आणि त्यानंतर सातत्यानं पाऊस सुरू झाला आणि त्यामुळं हे पीक काढता आलं नाही. त्यामुळे हे पीक सध्या आपल्या शेतामध्येच तसंच पडून उभं उभं पीक आहे आणि हे पीक सध्या पूर्णतः वाळलेलं आहे. हे कुजण्याची त्याची प्रक्रिया आहे ती सुरू होत आहे. अं, जर पाऊस थांबला नाही तर हे पू- पीक जे आहे ते पूर्णतः वाया जाण्याची भीती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळे या परिसरातली जी सर्वच पिकं आहेत त्यांच्यावर मोठं संकट आलेलं आहे. शेतकऱ्यावर मोठं संकट या अं, पूर्व पावसामुळं अं, शेतकरी शेतकऱ्यांपुढं मोठं संकट या ठिकाणी उभं राहिल्याचं चित्र अं, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय.
नमस्कार, मी सचिन दिनकर राणे, श्री गुरुकृपा कृषी सेवा केंद्र, बाजार भोगाव, तालुका पन्हाळा. आपल्याकडं सध्या आता भात बियाणं उपलब्ध झाले आहे, पण पाऊस इतका पडतो आहे की पावसामुळं रब्बी पिकं अजून शेतात तसेच उभे आहेत. लोकांचं सूर्यफूल, मक्का, भुईमुंग अशी पिकं हे सगळे तसेच शेत शेतात ज्या म्हणजे ज्या आहे त्या अवस्थेत अजून काढायला सुरू म्हणजे काढायला सुरुवातच झाली नाही आणि पाऊस अवेळी आल्यामुळं लोकांना काही सुचत नाही. आणि दुसरं असं की दरवर्षी वीस मेपासून भाताची पेरणी सुरू होत होती. ते आत्ता वीस मे ते साधारणपणे पंधरा जूनपर्यंत ही पेरणी चालत होती. पण आत्ता कंडिशन अशी आहे की पाऊस असल्यामुळे शेतातली कुठलीच कामं चालू सुरू नाहीत अजून.
हं.
त्यामुळे काय व्हायला लागलं, शेतकरी इकडं अजून बियाण्याच्या खरेदीसाठी अजून इकडे फिरकलाच नाही, कारण की त्यांची शेतातच पिकं अजून आहेत. त्यामुळं त्यांना इकडं दुका दुकानाकडं येण्याची शक्यता म्हणजे अजून दु दुसरंच झालेलं आहे, कारण की काढलेली म्हणजे जे पेरलेली पिकं अजून निघालेली नाहीत, त्यामुळे नवीन पेरा काय होईल लवकर शक्यता कमी आहे. आणि पाऊस जर असाच राहिला तर आपल्याकडं बियाण्याची जी मागणी आहे ती अजून लांबेल आणि सीझन लांबण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे पाऊस जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत पुढचा सगळा काळ शेतकऱ्यासाठी कठीण आहे, विक्रेत्यांसाठी कठीण आहे. येणारा रोहिणीचा पेरा आणि मोत्याचा तुरा म्हणतात तो काय आपल्या शेतकऱ्याला यावेळी साधेल असं काय वाटत नाही. आणि जो शेतकऱ्यासाठी आता जो संघर्षाचा काळ आहे तो आता निसर्गाच्या पुढं आपलं कोणाचं काय चालत नाही. त्यामुळं आपण आता एकच वाट बघू शकतो की पाऊस कधी थांबतोय आणि वातावरण परत सुरळीत होऊन ह्या पेरणी कशा पद्धतीने सुरू राहतील.
किती प्रकारचे बियाणे तुम्ही आणलेले आहे?
आपल्याकडे आता साधारणपणे पंचवीस तीस प्रकारची बियाणे आहेत. त्याच्यामध्ये सुप्रीम सोना आहे, चिंटू आहे, एन पी एकशे पंचवीस आहे, परत अस्मिता आहे, अमानी आहे, तृप्ती आहे, तुमचं चौसष्ट चव्वेचाळीस इतकी इतकी बियाणं आता सध्या तर आपल्याकडे सुरू आहेत. पण दरवर्षी अचानक सुरू झाला, त्यामुळं पेरण्या अजूनही थांबलेल्या आहेत.
अ, याचा तुमच्या व्यवसायावर परिणाम होईल असं वाटतंय?
हो, व्यवसायावर परिणाम होईल म्हणजे काय झालं आहे की का साधारण वीस तारखेपासून पेरण्या सुरू होत होत्या. आत्ता तर अजून ही बियाण्याचं एकही पाकिट गेलेलं नाही. आणि इथून पुढं म्हणजे पिकं जितके वेळ लवकर निघतील आणि त्यानुसारच आपलं म्हणजे विक्री होईल. याचा याचा परिणाम दुसरा असा झाला की खतं जे तुमचे पावसाळ्याच्या अगोदर जे मिरगी डोस जाणार होता तो थांबलेला आहे. लोकांच्या भरण्यास तो अजून झालेला नाहीत. चाळीस टक्के अजून लोकांच्या भरण्या झालेल्या नाहीत, कारण त्यांचा ऊस काय त्याच्या ऊसातला काही जणांचा मक्का निघालेला नाही, काही जणांचं सूर्यफूल अजून तसंच आहे, काही जणांचा भुईमुंग केलेला आहे तो तसाच आहे. त्याच्यामुळे त्याही अडचणी आहेत.